कोणता देश हा ऊस उत्पादनात सर्वात जास्त अग्रेसर आहे, कोणता देश हा सर्वात जास्त साखर निर्यात करतो, तर कोणता देश सर्वात जास्त साखर आयात करतो. तसंच साखर उत्पादनात कोणता देश सर्व देशावर नियंत्रण ठेवत असतो, ज्या देशाची साखर सर्वात जास्त निर्यात केली जाते, जो देश सर्व देशांना साखर पुरवत असतो. ह्या संपूर्ण गोष्टीची माहिती आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून घेणार आहोत. सर्वप्रथम साखर उत्पादनात अग्रेसर देश हा ब्राझील आहे. ब्राझील हा साखरच नव्हे तर सोयाबीन उत्पादनात सुद्धा सर्वात अग्रेसर देश आहे. आपण गेल्याच व्हिडिओच्या माध्यमातून पाहिलेलं आहे, साखरबरोबर सोयाबीन उत्पादनात सुद्धा सगळ्यात अग्रेसर आहे आणि निर्यातही सर्वात जास्त करतो. एकूण देशाच्या जवळपास 40% साखर फक्त ब्राझीलमध्ये तयार होते. एक तृतीयांशपेक्षा जास्त भाग हा ब्राझील निर्माण करतो. ब्राझील 145 देशाला निर्यात करत असतो. त्यात भारत, अमेरिका, चायना यांसारख्या मोठ्या देशांना सुद्धा साखर निर्यात करतो. साखर उत्पादनात दुसऱ्या क्रमांकाचा देश आहे भारत. भारत सुद्धा खूप मोठ्या प्रमाणात साखरेचे उत्पादन घेत असतो. जसा ब्राझील हा 40% उत्पादन घेतो, भारत 25% साखरेचे उत्पादन घेत असतो. निर्यातीचा जर विचार केला तर भारत हा खूप कमी प्रमाणात निर्यात करत असतो. भारताने निर्यातीवर पूर्णतः निर्बंध लाभलेले आहेत, त्यामुळे भारत साखर ही खूप कमी प्रमाणात निर्यात करत असतो. भारत ज्या प्रमाणात साखर बनवतो त्या प्रमाणात खातसुद्धा असतो. म्हणजे भारताची लोकसंख्या, भारतामध्ये असलेले सणवार, त्यामुळे भारतामध्ये देशांतर्गत साखर खूप मोठ्या प्रमाणात लागते. जे आपण पाहिलं की ब्राझील 50% साखर ही निर्यात करत असतो, त्याचा जर विचार केला तर भारत फक्त 12% ही साखर निर्यात करत असतो. परंतु भारत हा गुळ उत्पादनात सर्वात अग्रेसर देश आहे. म्हणजे एकूण गुळ उत्पादनाच्या मार्केटपैकी 70% हे भारतातच तयार होते. त्याचबरोबर असेही देश बांगलादेश, पाकिस्तान, भारत, नेपाळ हे गुळ उत्पादनात अग्रेसर देश आहेत आणि त्यामध्ये भारत हा 70% गुळाची निर्मिती करत असतो. भारतामध्ये सर्वात जास्त उत्तर प्रदेश या राज्यामध्ये ऊसाचे उत्पादन घेतले जाते. त्याचबरोबर महाराष्ट्रात सुद्धा ऊसाचे उत्पादन खूप जास्त प्रमाणात घेतले जाते. हे दोन राज्य भारतामध्ये ऊस उत्पादनात सर्वात अग्रेसर आहेत. परंतु रेटचा जर विचार केला तर मध्य प्रदेशमध्ये 4000 रुपये टन इतका रेट दिला जातो, तर महाराष्ट्रात सरासरी हा 3000 ते 3500 यामध्ये रेट दिला जातो. भारतामध्ये सर्वात जास्त 86032 ही व्हरायटी वापरली जाते. तसेच 038 ही व्हरायटी उत्तर प्रदेश, पंजाब ह्या राज्यामध्ये वापरण्यात येते. VSI 8005 Vasantdada sugar institute यांनी निर्माण केलेली एक व्हरायटी आहे. त्या व्हरायटीला खूप कमी प्रमाणात पाणी लागत असते. पाण्याचा ताण सहन करणारी व्हरायटी म्हणून वापरण्यात येते. त्याही व्हरायटीचा वापर थोड्या बहुत प्रमाणात केला जातो. तसा विचार करायला गेला तर तिसऱ्या आणि चौथ्या नंबरला थायलंड, चायना हे देश येतात. जसं सोन्याच्या भावावर अमेरिका प्रभाव टाकतो, साखरेच्या भावावर सुद्धा ब्राझील परिणाम टाकत असतो. ब्राझीलमध्ये साखरेचं उत्पादन कमी झाले तर भाव वाढतो, ब्राझीलमध्ये साखरेचे उत्पादन जास्त झाले तर भाव हा कमी होतो. म्हणजे साखर उत्पादनात ब्राझील हा पूर्णतः मक्तेदारी करतो असं जरी म्हणलं तरी काही हरकत नाही. ब्राझील हा ऊसापासून इथेनॉल बनवण्यामध्ये सर्वात अग्रेसर आहे. आपण वर्ल्ड वाईड जर विचार केला तर सर्वात जास्त इथेनॉल हा अमेरिका बनवत असतो, परंतु अमेरिकेमध्ये मकापासून इथेनॉल हे सर्वात जास्त बनवलं जात आहे. तोच विचार केला तर ब्राझीलमध्ये ऊसापासून सर्वाधिक इथेनॉल बनवलं जात आहे. ब्राझीलमध्ये पूर्णतः इथेनॉलवर गाड्या चालवल्या जात आहेत. तोच विचार केला तर भारतामध्ये 20% इथेनॉल हे पेट्रोलमध्ये वापरलं जात आहे. 2 नंबरला इथेनॉल उत्पादनामध्ये भारताचा नंबर लागतो. भारतसुद्धा 60% इथेनॉल ऊसापासून बनवत असतो. थायलंड 4%, चायना 3% आणि ऑस्ट्रेलिया 2%. आजकाल मोठ्या प्रमाणात इथेनॉलचा वापर चालू आहे. त्यामुळे तुम्हाला काय वाटतंय, भविष्यात शेतकऱ्याचे दिवस पलटतील? कारण इंधन ही अशी वस्तू आहे जी रोज वापरण्यात येत असते आणि जिचा तुटवडा हा भासतच असतो. ऊसापासून मोठ्या प्रमाणात इथेनॉल बनवलं जाईल. तुम्हाला काय वाटतंय कमेंटमध्ये नक्की सांगा.